आवर्जून 100% दरवर्षीप्रमाणे आज सुद्धा इथं आलेलो आहे. तर माऊलीच्या कृपेने अगोदरच भुते साहेबांनी सांगितलं की खरोखर माऊली म्हणजे काय साक्षात चमत्कार आहे, कोणत्या पद्धतीने आपल्याला काय चमत्कार घडू शकतो, आपल्या मनातल्या काय इच्छा पूर्ण होऊ शकतात, त्या माध्यमातून आपण माऊलीची प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने सेवा करत असतं, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष. तर मी आपल्याला या माध्यमातून एवढं सांगतो, आपल्या मनातल्या ज्या बी काही इच्छा असन तर माऊली 100% त्या 100% आपल्या पूर्ण करण. आणि खरोखर एवढं दिंडीचं मॅनेजमेंट करणं, आज संजीव भुते, दीपक भाऊ नागपुरे यांनी जे आज 20 वर्षापूर्वी एक छोटंसं झाड लावलं होतं, आज एक मोठं झाड झालेलं आहे. तर मी खरोखरच या दिंडीच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या माध्यमातून कोतलकर आणि नागपुरे परिवार यांना आणि ताईंना सुद्धा यांना खूप खूप धन्यवाद देतो की सोपं नाहीये एवढं मोठी दिंडी आणून आणि प्रत्येकाचं नियोजन करणं, कारण की आपण आपलं घरी सुद्धा एखादा छोटासा कार्यक्रम करायचा म्हटलं तर खूप आपल्याला त्रास होतो आणि एवढं मॅनेजमेंट करणं, कारण या माध्यमातून एक एक सेवा आहे आणि या माध्यमातून आपण एक संकल्प आहे या दिंडीचा की व्यसन मुक्ती व्हावी. आणि 100% मी तुम्हाला विश्वास देतो, माझा भाऊ सुद्धा खूप दारू पित होता भारतचा, त्यांनी सुद्धा दारू सोडलेली आहे. अशी बरेच उदाहरणे आहे की बऱ्याच लोकांचे व्यसन सोडलेले आहे. आणि माझी सुद्धा अशी इच्छा आहे की आपल्या मनात आपले जर एखादी महिला असन की त्या महिलाला वाटत असन की आपल्या नवऱ्याची दारू सुटावं, मी 100% ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आपल्या ज्या बी काही इच्छा पूर्ण मनातल्या इच्छा असतील त्या पूर्ण व्हावं. तर अगोदरच मी नागपुरे पाहुण्यांना सांगितलेलं आहे की दिंडीसाठी हे बघा, मी तर एक छोटासा माणूस आहे आणि मी काही जास्त मोठा पण नाही आहे. मला बी एक माऊलीच्या रूपातूनच मला एक मला म्हणजे माऊलीनं सांगितलं की बाबा हे तू करू शकतो, आणि त्या माध्यमातून आणि एसटी महामंडळाला पत्र दिलं आणि त्या पत्राच्या माध्यमातून जर विचार केला तर खरं तर नियम असा आहे एसटी महामंडळाचा, तुम्हाला जाण्या येण्याचं सुद्धा तिथं भाडं पहिले अगोदर द्यावं लागतं आणि तिथं पूर्ण डिपॉझिट देऊनच तुम्हाला ती एसटी आपल्याला लावतात. पण हे सगळं प्रकाश पवार नाही करत, हे सगळं गजानन माऊली करते आणि या माऊलीच्या माध्यमातूनच हे सगळं होतं. मागच्या वेळेस सुद्धा एसटी महामंडळाने महिलांचं अर्ध तिकीट सुद्धा घेतलेलं आहे आणि एक आपल्या 10 ते 12 बसेस मागच्या वेळेस सुद्धा आपल्याला दिलेलं आहे. आता ह्यावेळेस सुद्धा तिथं विभाग नियंत्रण मॅडम आलेलं आहे, त्यांना सुद्धा सांगितलं, पण त्यांनी थोडाफार बी चेहऱ्यावर हावभाव ना काही करता त्यांनी 100% आपल्याला जादा जादा बसेस द्यायचं त्यांनी आपल्याला कबूल केलेलं आहे. मी आपल्याला विनंती करतो की लवकरात लवकर तिथं बस स्टँडवर यावं आणि माझी जबाबदारी राहील प्रत्येक भाविक आणि प्रत्येक महिला शेवटच्या बसे म्हणजे शेवटच्या टोका म्हणजे शेवटच्या पर्यंत मी तिथं थांबीन आणि त्यांना शेवटची बस निघेपर्यंत मी ती शेवटची बस निघायपर्यंत तिथं थांबीन आणि आपल्याला सुखरूप घरी पोहोचण्याची जबाबदारी ही मी तुम्हाला 100% विश्वास देतो. आणि मला आपल्याला ह्या माध्यमातून एकच विचारायचं आहे की किती महिला आणि किती पुरुष किती म्हणजे हात एकदा वर करा, म्हणजे जेणेकरून मला त्यांना सांगता येईल की किती बसेस मध्ये आपण समजा येणार आहे. कारण की बरेच बसेस म्हणजे बरेच प्रायव्हेट वाहनं बोलवले आहे, तर एकदा आपण हात वर करावं किती जणांना बसेस मध्ये यायचंय, जेणेकरून मला कळेल.
हे बघा, बरेच प्रायव्हेट वाहनं आपापल्या परीनं सगळ्यांनी.